नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये सायबरच्या वाढत्या गुन्ह्यांना आळा घालणं हे निश्चितच आव्हान ठरत आहे. मात्र सायबर गुन्ह्यांमध्ये विशेषतः फिशिंग स्वरूपात किंवा विविध ॲपच्या माध्यमातून आपल्या खात्यातून जे पैसे प्रलोभनं देऊन काढले जातात तर ते आता वाचवणं शक्य झालं आहे. ही किमया केली आहे सातारा पोलीस दलाने. अप्पर पोलीस अधीक्षक अचल दलाल यांच्या विशेष प्रयत्नानं सायबरला केलेल्या मार्गदर्शनामुळं निश्चितच एका साताऱ्यातील वृद्ध व्यक्तीचं त्याच्या खात्यातून गेलेले पैसे परत मिळवून देण्याची अभिनंदनीय कामगिरी नुकतीच पार पडली आहे.
फ्रॉड आहे हा इतका बेमालूमपणे केलेला केलेला होता की स्मार्ट ट्रेड नावाची एक कंपनी आणि त्या कंपनीचा संपूर्ण पोर्टफोलिओ आपल्याला ह्याच्यावरती दिसतो, म्हणजे नेट आपल्या नेटवरती ऑनलाईनवरती दिसतो.
ऑनलाईनवर.
आणि तो बघितल्यानंतर आम्हालाही जवळचं प्रलोभन झालं. मी रिटायर्ड माणूस आहे, माझ्याकडे काही पैसे होते नाही, मी माझं दुकान आहे.
कुठल्या सर्व्हिसमध्ये होता तुम्ही?
आणि नंतर मला मी आजारी पडलो आणि त्याच्यानंतर चार वर्ष मी चांगलं आणि त्याच्यानंतर मी ते पैसे जे होते त्याच्यात त्यांनी पहिले मला दहा हजार रुपये भरा म्हटले, दहा हजार रुपये भरले.
अच्छा, प्रायव्हेटमध्ये होता. ठीक, मग कसं झालं ते सांगा.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की तुमच्या आता याला लावले हे केलेले आहेत, म्हणजे ट्रेडला लावलेले आहेत.
हम्म.
त्यांनी मग मला त्याचे ते सगळे डिटेल्स वगैरे पाठवायला सुरुवात केली. आज आपण ह्याच्यात सांगितलं की हा एक चांगल्या पद्धतीचा एच डी एफ सीचा एक प्रॉस्पेक्ट आहे, त्याच्यावरती आपण इन्व्हेस्टमेंट करू आणि तुम्ही त्याच्यामध्ये आता साठ हजार रुपये भरा. आम्ही ते साठ हजार रुपये भरले. त्याच्यानंतर आम्हाला त्याच्यात लगेच रिझल्ट आले, म्हणजे ते सगळे आहेत माझ्याकडं. आल्यानंतर त्याच्यात त्यांनी पैसे जे आले ते पैसे मी त्याच्यात त्या असे करत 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 ती अमाऊंट माझी जी होती ती तीन सत्तरचे त्याच्यात नऊ लाख रुपये दिसतात. म्हणजे इतकं त्याच्यामध्ये बेनिफिट झाले जातं. मला वाटलं वा छान झालं, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये एवढा बेनिफिट असा एका महिन्यात म्हणजे झाला, म्हणजे जसं दहा टक्के, बारा टक्के, पंधरा टक्के, अठरा टक्के, सात टक्के, सहा टक्के, पाच टक्के अशा पद्धतीचे त्यांचे पैसे
पण ते पैसे तुम्ही जे पाठवले ते कुठले पैसे तुमच्या अकाउंटवर रिफ्लेक्ट झाले नाही?
हां नाही झाले. आणि ज्या दिवशी विड्रॉलचा टाकलं त्या दिवशी सगळी साईटच बंद झाली.
चालेल.
आणि साईट नुसती बंद झाली नाही, त्याच्यामध्ये सत्तावीस कल्प्रिट्स होते, ते सगळे एकदम लेफ्ट झाले आणि सत्तावीसच्या सत्तावीस गेले. मग एकदम तो हा व्हॉट्सअपचा ग्रुप होता.
व्हॉट्सअपची व्हॉट्सअपचा ग्रुप होता.
आणि ज्या दिवशी हे पैसे सगळेचे सगळे गेले त्या दिवशी म्हणजे त्याची मोडस ऑपरेंडी इतकी फॅन्टॅस्टिक आहे की त्यांनी काय करायचे माहिती का, की तुमचा आज तुम्ही हे केलं की तीन दिवसांनी तुम्ही विड्रॉलचा तुम्हाला एक हे यायचं की तुम्ही हे करा, हा असं हे करू म्हणजे विड्रॉल करू शकता किंवा तुम्ही हे करा, सेल करा.
हम्म. आता विड्रॉ करू शकतो. पण हे कुठले पैसे इन्व्हेस्ट झाले नाही, कुठले पैसे इन्व्हेस्ट झाले नाही, गुंतणी गुंतवणूक झाले नाही याची.
कुठले गुंतवणूक नाही झाली, गुंतवणूक झालीच नाही, ते त्यांच्याकडेच गेले. आणि त्याच्यानंतर ते गेल्यानंतर पैसे त्याच्यानंतर त्यांनी ती इन्व्हेस्टमेंट तसे असे सडत सडत गेल्यानंतर मी म्हणलं तर पाच लाखापर्यंत आपण विड्रॉ विड्रॉ करायच्या म्हटल्यावर हे सत्तावीसचे सत्तावीस लोक एकदम गायब झाले. आणि ती
पंधरा दिवस पंधरा दिवस लागेल. आणि याच्या न्यायालयात आपण अर्ज केला होता आणि न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे हे पैसे आता आता त्यांना चेकद्वारे पैसे मिळणार आहे की आपण अकाउंटमध्ये रिफ्लेक्ट पण झाले.
रिफंड
काळजी करू नका. अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर जो गोल्डन पिरियड समजला जातो त्या गोल्डन पिरियडमध्ये आपल्या खात्यातून गेलेली ही रक्कम पुन्हा मिळवू शकतो.
सातारामध्ये अलीकडच्या काळात सायबरचे गुन्हे खूप वाढलेले आहे. याचे कारण वेगवेगळे आहे आणि याच्यामुळे खूप गरीब प्रामाणिक लोकांचे कष्टाने कम कमवलेले पैसे चोरी होतात किंवा फ्रॉड होतात त्यांच्यासोबत. याच्यामध्ये असा आम्ही आमचे जे ॲडिशनल एस पी आशा दलाल आहे आणि त्यांचे रीडर सचिन कांडगे आणि सायबरचे पी आय सांडभोर यांनी सगळ्यांनी मिळून एक चांगलं टीमवर्क याच्यामध्ये केलेलं आहे. त्यांनी सगळे यंत्रणाचा याच्यामध्ये अभ्यास केला आहे. सगळे वेगवेगळे जे आर्थिक संस्थान आहे त्यांच्यामधनं पैशाचा जो एका प्रकारे जो त्याची वाट असते त्या वाटचा चांगला त्यांनी अभ्यास केला आणि पैशांना कुठे कुठे आपण अडवू शकतो याचा एक खूप सखोल अभ्यास केला. एकोणीसशे तीस या नंबरवर जर एखाद्या व्यक्तीने कॉल केला, जसं हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ॲक्सिडेंट झाल्यानंतर एक गोल्डन पिरियड असतो त्या व्यक्तीला जखमीला वाचवायला वाचवण्यासाठी, तसंच एक गोल्डन पिरियड सायबरमध्ये आम्हाला आता दिसून येत आहे. आणि त्या गोल्डन पिरियडचा वापर करून ज्या ज्या लोकांनी एकोणीसशे तीसवर कंप्लेंट दिली किंवा सायबरला थेट कंप्लेंट दिली, असे सगळ्या लोकांचे पैसे वेगवेगळ्या या संस्थांमध्ये आम्ही अडवले आणि अडवल्यानंतर मग न्यायालयाकडे आम्ही गेलो, त्यांना आग्रह धरला. सी आर पी सीमध्ये काय तरतूद आम्ही शोधून कोर्टांना दाखवल्या, दाखवल्यानंतर कोर्टाने मान्य केलं की हे पैसे आपल्याला देता येते परत, कारण याच्यामध्ये बरेच गोष्टीमध्ये गुन्हेच दाखल नाही, कारण ते आपल्या चुकीमुळे झालेले आहे. न्यायालयाने त्याला हमी दिली आणि आपल्या समन्वयाने आता हे पैसे सगळे आता रिकवर होत आहेत.
सातारा पोलीस दलाच्या वतीनं सक्षम अशा स्वरूपात लवकरच सायबर लॅब कार्यान्वित करण्यात येणार आहे.
यांनी याच्यामध्ये मान्यता दिली होती, जिल्हा नियोजन समितीने मान्यता दिली होती. एक आधुनिक सायबर पोलीस स्टेशनसाठी आम्हाला पैसे दिले होते, सत्तर लाख रुपये आम्हाला मंजूर करून दिले होते. त्याचं काम आता सुरू झालेलं आहे आणि या महिन्यात आमचं ध्येय आहे की या महिन्यात तो आधुनिक सायबर पोलीस स्टेशनला आपल्यासमोर एकदा आणून त्याचा देखील एक आपल्यासमोर एक कार्यक्रम करून लोकांना त्या बाबतीत देखील अवगत करायचं आहे, जेणेकरून कुठलीही घटना जर घडली तर काही सेकंदात काही मिनिटात आमची जी यंत्रणा आहे त्या आरोपीपर्यंत पोहोचू शकेल.
सातारा पोलीस अधीक्षकांनी एक सातारा जिल्ह्यातील सायबर गुन्ह्यांमध्ये अशा विविध लोकांची गेलेली सुमारे साडे दहा लाख रुपयांची रोख रक्कम जशीच्या तशी पुन्हा त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची अभिनंदनीय कामगिरी केली आहे.
इलेक्शन असताना देखील आम्ही ही सुरुवात केली होती. आम्ही या प्रोसेसला एक महिने झाले आता ह्याला. या एका महिन्यातच सातारकरांचे स साडे दहा लाख रुपये रोख कॅश आता आम्हाला रिकवर झालेले आहे आणि आम्ही थेट त्यांच्या अकाउंटवर पाठवून देखील दिलेले आहे.
सातारा जिल्हा पोलीस दलाचं सायबर विभाग हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करत असल्याची ही बाब आहे. अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या विशेष प्रयत्नानं सायबरला केलेल्या मार्गदर्शनामुळं निश्चितच एका साताऱ्यातील वृद्ध व्यक्तीचं त्याच्या खात्यातून गेलेले पैसे परत मिळवून देण्याची अभिनंदनीय कामगिरी नुकतीच पार पडली आहे.